नमस्कार, मी arun godbole. आपण बघताय माझ्या channel arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचं अभिवाचन मी करतोय. त्यातला आज हा 14वा भाग. आपण आपल्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा मोबाईलवर किंवा मेलवरती. माझा मोबाईल नंबर आहे 9822016299. Mail ID arun.godbole009@gmail.com. गणपती उत्सवाचा हा भाग चालू आहे प्रकरण. तिथला पुढचा भाग घरचा उत्सव. 1965 साली मी कॉलेज पूर्ण करून साताऱ्यात आलो आणि भाऊकांचा कर सल्लागारीचा म्हणजे इन्कम टॅक्स कन्सल्टन्सी करू लागलो. पेठेतील तरुण मुले गणपती उत्सव करीत होतीच, त्यांना सक्रिय मार्गदर्शन आणि मदत चालू ठेवली. उत्सवाचे स्वरूप आणखीन वाढत नेले. इतर कार्यक्रमात मी लांबून मार्गदर्शन करायचो, पण विसर्जन म्हणून मात्र मी आणि माझ्या बरोबरीने इतर पेठेतील माझे मित्रही उत्साहाने सहभागी होत असत. त्यामध्ये ट्रकची व्यवस्था करण्यापासून प्रत्यक्ष ढोल गळ्यात अडकवून वाजवण्यापर्यंत आणि भरपूर शुद्ध गुलाल आणून दणक्यात तो उडवत इतरांना हुडकून बाहेर काढून गुलालाने माखले जाई. मिरवणूक पहाटे 3-4 वाजेपर्यंत चाले. विसर्जनावेळी गणपतीसमोर सर्व आरत्या, देवे, अथर्वशीर्ष आणि फलश्रुती असे सागरसंगीत मगच विसर्जन होई. त्यानंतर पेठेत आल्यावर आमच्या घराच्या मागच्या अंगणात पूर्वीप्रमाणे परांजपे मास्तराकडून आणलेल्या चिरमुऱ्यांच्या भडंगेचा प्रसाद आणि आईने सर्वांसाठी केलेली गरम कॉफी होई. त्यानंतर आंघोळ करून झोपायला 5 वाजत, पण तरीही सकाळी 8 वाजता जो तो आपल्या उद्योगाला लागे. 1974पर्यंत हा क्रम वाढत्या रीतीने चालू होता. 1975ला गणेश चतुर्थीच्या दिवशीच आमच्या कुटुंबात एक दुर्घटना घडली आणि त्या वर्षापासून माझा मिरवणुकीतील सहभाग संपला तो संपलाच. त्यावेळी मिरवणुकीत न जाता अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी 2-4 मित्र एकत्र जमून सुखदुःखाच्या गप्पा मारण्याचा नवीन कार्यक्रम आम्ही सुरू केला. तोही तब्बल 35-36 वर्षे चालून 2012च्या साली 70च्या जवळ आल्यावर थांबला. आमच्या गोडबोले कुटुंबातील गणपती थोरले चुलते दादांच्याकडे बसत असे. या पेठेतील सार्वजनिक गणपतीची सुरुवात झाल्यावर आपल्या घरी गणपती हवा म्हणून मी हट्ट धरला आणि भाऊकांनी मान्य करून आमच्या घरी गणपती बसवायला सुरुवात झाली. परंपरागत गणपती गौरीवर जात असे, पण या सार्वजनिक गणपतीमुळे आमच्या घरचा गणपती अनंत चतुर्थीलाच आम्ही विसर्जित करू लागलो. म्हणजे सार्वजनिक गणपतीची मिरवणूक निघाली की घरचा गणपती विसर्जन करायचं, परत त्या मिरवणुकीत सामील व्हायचं. ते ही परंपरा आज अखेर गेली 65-66 वर्षे चालू आहे. आता आम्ही तिघे भाऊ वेगळे राहतो, परंतु आमचा गणपती एकत्रितरित्या आमच्याच घरी बसतो. मूर्ती आणायला प्रतिष्ठापना झाल्यावर रोज संध्याकाळी आरतीच्या आणि विसर्जनाला आम्ही सर्व एकत्र जमतो आणि उत्साहात या विद्येच्या दैवताचे पूजन करतो.
कुळाचार आणि कुळधर्म कसे पुढच्या पिढीकडे जातात आणि तेही मूळ स्थान कायम ठेवून याचेच हे द्योतक आहे. कारण अजूनही आम्ही घरी गणपती बसवला तरी चुलत्यांच्या घरातील गणपती एक दिवस दर्शन घेऊन येतो ही प्रथा कायम आहे. आणखी काही वर्षांनी भावांच्याकडे नातवंडे आली की कदाचित त्यांचा हट्ट होईल आणि तेथेही गणपती स्वतंत्र बसतील आणि मग कदाचित ती नातवंडे गणपतीत एक दिवस मोठ्या म्हणजे आमच्या घरी दर्शनाला येऊ लागतील. परंपरा अशीच तयार होऊन वर्धिष्णू होत असते ना. इथं पाचवं प्रकरण संपलं गणेशोत्सवाचं आणि आता सहावं प्रकरण 1959ची SSC. 1959ची SSC. सध्या दहावीची परीक्षा शालांत म्हणजे SSC बोर्डाची परीक्षा झाली आहे. 10+2+3 असा अभ्यासक्रम आता झाला आहे, जो पूर्वी 11+4 असा पदवी परीक्षेपर्यंतचा होता. त्यामुळे तेव्हा 1959 साली 11वी हे शाळेतील शेवटचे वर्ष असे आणि त्याची वार्षिक परीक्षा SSC board घेत असे. तेव्हा एकच बोर्ड होते, त्याच्या निकालावरच पुढे कोणत्या बाजूला आणि कोणत्या कॉलेजला प्रवेश मिळणार हे ठरत असे. शिवाय SSC हे तेव्हा नोकरी मिळण्याला उत्तम क्वालिफिकेशन धरले जाई व अनेकांना तशा चांगल्या नोकऱ्या बँका, LIC वगैरे मिळतही असत. त्यामुळे 11वीला त्या काळी भावी आयुष्याचा उंबरठा म्हटले जाई. 11वीत गेल्यावर मला सर्वच बाजूंनी आता महत्त्वाचे वर्ष आहे, अभ्यास जोरात करायला हवा असे सल्ले मिळू लागले. 11वीच्या परीक्षेला वेगळेच महत्त्व होते. ती परीक्षा घेणारे संपूर्ण महाराष्ट्राचे मिळून एकच SSC board होते. परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह नसून सब्जेक्टिव्ह होती, म्हणजे मोकळ्या जागा भरा, चूक की बरोबर सांगा, गोळे रंगवा असले प्रश्न नसत. पेपर फुटीची भानगड नव्हती. सविस्तर उत्तर देण्याचे प्रश्न असत आणि ते प्रत्येक पेपरमध्ये असत. निकालही खूपच कडक लागून पासांचे प्रमाण 40%च्या आसपास असे. मार्कांची लयलूट नसल्याने बोर्डात पहिला येणारसुद्धा आत्तासारखे 98-99% मार्क नसून 85%च्या आसपास असत. संपूर्ण राज्यात पहिल्या 30 विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध होईल. त्या यादीत येणाऱ्या विद्यार्थ्याचा मान खूपच मोठा असे. त्यांना कायम बोर्डात आला होता असे गौरवले जात असे. मी पुढे कॉमर्सला जाणार हे वडिलांनीच निश्चित केले असल्याने आणि आपण पहिल्या 30त वगैरे येणार नाही ही मला खात्री असल्याने 11वीला अभ्यासाचा मला तसा ताण वाटत नव्हता. त्या काळात क्लासेसचे फॅड वाढलेले नव्हते. क्वचित काही चांगले शिक्षक ओळखीच्या 7-8 मुलांना शिकवत असत.
आमच्या शाळेतील गोरा वर्तक हे सर सायन्स आणि गणित उत्तम शिकवी. ते भाऊकांच्या परिचयातील होते आणि त्यांच्या पत्नी सौ काकू वर्तक सामाजिक कार्यकर्ते असून त्यांचा आईशी घरोबा होता. त्यामुळे थोडेफार मार्गदर्शन असावे म्हणून आईने मला वर्तक सरांच्या क्लासला जायला सांगितले. त्यांचा क्लास त्यांच्या घरातच चाले. तळमजल्यावर स्वयंपाकघर आणि एक खोली आणि माडीवरच्या हॉलमध्ये क्लास चाले. सकाळी 6 ते 7 सायन्स आणि इंग्लिश हे दोन विषय ते शिकवत. आम्ही 7-8 विद्यार्थी बॅचला असायचो. अतिशय घरगुती स्वरूपात तो क्लास खरं म्हणजे शिकवणी झाले. 6:30च्या सुमारास खालून काकू बेल वाजवत. ती बेल वाजणे ही चहा झाल्याची खूण असे. मग सर आम्हाला एखादे गणित घालून खाली चहा प्यायला जा. तेवढ्या वेळात गणित संपवून आमच्या टिवल्या बावल्या चालत त्या सर परत येईपर्यंत. चांगल्या प्राध्यापकांच्या प्रमाणेच वर्तक सर थोडे विसराळू होते. आमच्या बॅचमधल्या दोन मुलांना तुम्हाला मागच्या वर्षी बघितल्यासारखं वाटतंय असे विचारत, त्यावर हे दोघेही होय सर, मागच्या वर्षी आम्ही येत होतो तेव्हा नापास झालो, परत ऑक्टोबरलाही तेच झाले म्हणून अंदा पुन्हा येत आहो असे सांगत त्यावर मग आशा उसळे. ते दोघे म्हणजे मधू चव्हाण आणि मामा माजर. मधू चव्हाण पुढे टॅक्सी धंद्यात पडला तर मामा पास होऊन युनायटेड वेस्टर्न बँकेत नोकरीला लागला. विशेष म्हणजे दोघेही वर्तकांच्या शिकवण्याचाही उपयोग न होता गणित विषय सोडून SSC झाले. मधू चव्हाण तसा अकाली वारला. मामा बँकेतून यथाकाल निवृत्त होऊन पुढेही आमची मैत्री कायम राहिली. मार्कवंत नव्हे तर गुणवंत. पाचवीपासून रोज सकाळी 6 वाजता भिडे गुरुजी व्यायाम मंदिरात जाऊन जोर बैठका, नमस्कार, योगासने व मल्लखांब असा व्यायाम परांजपे मास्तर करवून घेत. त्याला मला जाणे सक्तीचे होते. तेव्हा वृक्ष कधी कंटाळवाणी वाटे, पण पुढे आयुष्यभर त्या मेहनतीमुळे शरीर प्रकृती टणटणीत राहिली. परांजपे मास्तरांचेच ते ऋण आहे. 11वीमुळे फक्त 6 ते 7 ऐवजी 5 ते 6 एवढाच बदल होऊन व्यायाम मात्र चालूच राहिला. तेव्हा गाईडचे प्रस्थ वाढायला नुकतीच सुरुवात झाली होती, मात्र गाईडचे बाजारीकरण झालेले होते. त्यामुळे अनेक मातब्बर मंडळीसुद्धा गाईड लिहिण्यात कमीपणा त्यांना वाटत नसे. त्यांची गाईड्स खरोखरीच त्या त्या विषयाचे उत्तम आणि सर्वांगीण मार्गदर्शन करणारी असत. ज्येष्ठ लेखिका साहित्यिका शांता शेळके यांचे मराठीचे, प्राध्यापक मा का देशपांडे यांचे तसेच प्राध्यापक BD Satyagiri यांची इंग्लिशची गाईड्स उत्तम आणि विद्यार्थीप्रिय होती. या सगळ्यामुळे आणि शाळेतील शिक्षकांच्या दर्जेदार शिकवण्यामुळे विद्यार्थी केवळ मार्कवंतापेक्षा गुणवंत होत असत, हे मात्र निश्चित. आज इथेच थांबूया. उद्या याच प्रकरणातला पुढचा भाग. तोपर्यंत नमस्कार.